नमस्कार मित्रांनो, सध्या जी दहिसर बोरिवली परिसरामध्ये I C कॉलनीमध्ये घटना घडली ती भयानक आहे. गोळीबारामध्ये एक ठाकरेंचे नगरसेवक यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी Golibar केला अशा मॉरिसनं सुद्धा स्वतःला संपवून घेतलं. मग नेमकं हे जे घटनाक्रम घडला, हे जो मास्टर प्लॅन केला, हा नेमका मॉरिस कोण होता हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये पडला असेल. तो खरंच काही मोठा गुन्हेगार होता का? मॉरिस भाई मार मॉरिस भाई असं म्हटलं जातं, म्हटलं मोठा कोणता भाई होता का? हे नेमकं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय ShabdVede. तर मित्रांनो, हा मॉरिस हा दहिसर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून एक स्वयंघोषित नेता म्हणून वावरताना दिसतोय. त्यानं निवडणुका सुद्धा या आधी लढवलेल्या आहेत. नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये अभिषेक घोसाळकर यांच्या विरोधात त्यानं निवडणूक लढवलेली होती. मात्र अभिषेक घोसाळकर यांचं त्या मतदारसंघामध्ये किंवा त्या एकंदर परिसरामध्ये प्रभाव चांगला आहे, कारण त्यांचे वडील हे स्वतः विनोद घोसाळकर हे आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं वातावरण आहे, त्यामुळे तिथं मॉरिस हा पराजित झालेला होता. मात्र जरी हा मॉरिसबद्दल ज्यावेळेला आपण बोलतोय त्यावेळेला तो एक एन जी ओ चालवण्याचं काम करतोय, सामाजिक कार्य करताना तो सातत्यानं लोकांसमोर दाखवतोय, काही गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवण्याचं सुद्धा तो काम करत असतानाच दाखवतोय. मात्र हा मॉरिस भाई जो आहे त्याला भाई असं का म्हटलं जातंय, कारण त्याच्याकडे जे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो एका गुन्हेगारी दृष्टीनं सुद्धा बघितला जातोय. मग नेमकं त्यानं गुन्हेगारी असं काही कृत्य केलंय का? तर हो, नक्कीच त्यानं अनेक गुन्हेगारी कृत्य केलेले आहेत. ज्याच्यामधलं एक ठळक कृत्य सांगायचं झालं तर एका महिलेला जवळपास अठ्ठ्याऐंशी लाखांचा त्यानं गंडा घातलेला आहे. इतकंच नाही तर तिच्यावरती त्यानं तिच्या संदर्भात अत्याचाराची सुद्धा घटना त्या महिलेनं पोलिसांमध्ये विनयभंगाच्या संदर्भातली केस दाखल केलेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा त्या महिलेला धमकी देत असतानाचे मॉरिसचे मध्यंतरी व्हिडिओ व्हायरल झालेले होते. अर्थात गुन्हेगारीचा त्याला टच आहे का, तर नक्कीच या सगळ्या गोष्टींमधून दिसतोय. इतकंच काय तर अनेक पत्रकारांना सुद्धा मॉरिसनं धमक्या दिलेल्या आहेत याच्या आधी, तर या सुद्धा घटना या आधी घडलेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक एक मधून तो तिथे इलेक्शन सुद्धा सातत्यानं लढवतोय. मात्र हे सगळं करत असताना स्वतः ज्यांच्यावरती त्याने गोळ्या झाडल्या ते अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नीशी सुद्धा चुकीचं वर्तन केल्याबद्दल किंवा त्यांच्याशी शिवीगाळ केल्याबद्दल मॉरिस यांच्या विरोधात अभिषेक घोसाळकर यांनी विनयभंगाचा खटला दाखल केलेला होता, पोलिसांमध्ये केस दाखल केली होती आणि एक वर्षापूर्वी त्या संदर्भात सुद्धा मोठी तूतू मैमै या दोघांच्यात झाली होती, वाद पेटलेले होते आणि वाद एकदम टोकाला गेलेले होते. या संदर्भात सुद्धा एफ बी लाईव्ह सुद्धा याच्या आधी झालेले आहेत आणि अशा पद्धतीचे हे सगळे प्रकरणं याआधी या मॉरिसच्या संदर्भात घडत आहेत हे आपण बघितले. पोलिसांमध्ये सातत्याने त्याच्या विरोधात तक्रारी दाखल होत आहेत, वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टींच्या संदर्भाने गुन्हे दाखल होत आहेत. मात्र तरी सुद्धा काही ना काहीतरी चांगलं काम त्यातूनही हा मॉरिस कुठे ना कुठे करताना दिसतोय. त्यामुळे लोकांच्या थोडंफार त्याची सुद्धा क्रेज होती हे आपण नाकारू शकत नाही. अशा पद्धतीचा हा मॉरिस होता हे लक्षात घ्यावं लागेल आणि यानं व्यवस्थित असा कट रचून Abhishek ghosalkar यांच्यावरती अशा प्रकारचा एक हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये फार मोठी हानी ही त्या परिसरामध्ये या दोन्ही व्यक्तींना झालेली आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. जे घडतंय हे चुकीचंच आहे. अशा पद्धतीनं कोणालाही कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार नाही, आपलं संविधानही देत नाही, घटनाही देत नाही. बंदुका जरी तुमच्याकडे असतील त्या तुमच्या स्वयंरक्षणासाठी दिलेल्या असतील, जर त्या लायसन्स गन असतील तर मात्र त्याच्यावरून इतरांना कुठल्याही पद्धतीची हानी होऊ नये याची काळजीसुद्धा लायसनधारी बंदूकधारकांनी घेतली पाहिजे, अशी आम्ही सगळ्यांना विनंती करतो. बाकी हे घडतंय चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हे चुकीचं आहे का? चुकीचं आहेच, याच्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? मॉरिसबद्दल तुम्हाला काही माहिती असेल किंवा इतर अभिषेक घोसाळकर यांच्याबद्दल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.